नमस्कार माझ्या भावानो आणि बहिणीनो, Shaskiyayojanaa A to Z या चॅनेल्समध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण नवीन एक विषय घेऊन भेटलो आहोत. सोलर पॅनल योजनेविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण हा व्हिडिओ तुमची वीज बिल माफी, वीज बिल कमी करण्यासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सोलर पॅनल योजनेचा उद्देश शेतकरी घरगुती छपरावर लावलेले सोलर पॅनल्स. महाराष्ट्र सरकारने सोनल पॅ सोलर पॅनल योजनेला मोठ्या प्रमाणावर चालना दिली आहे. यामागचा उद्देश म्हणजे पर्यावरणाची हानी टाळणे, कार्बन उत्सर्जन कमी करणे आणि विजेच्या वाढत्या मागणीला शाश्वत ऊर्जा देणे हे महत्त्वाचं उद्देश आहे. काही मुख्य उपक्रम म्हणजे आपण ते पाहूया. घरावर सोन सोलर पॅनल लावणे, शेतीसाठी सोलर पंप योजना, व्यापारी वाप व्यापारी वर्गासाठी सबसिडी योजनांचा लाभ हे शासन आपल्याला या योजनेअंतर्गत देणार आहे. सेक्शन नंबर दोन पाहूया. योजना कशी राबवली जाते हे आपण पाहूया. शासकीय कार्यालय योजना ऑनलाईन पोर्टल्सद्वारे ही योजना आपल्यापर्यंत राबवली जाते आणि याद्वारे आपण अनेक जण लाभ घेत असतो. आता बघूया की ही योजना महाराष्ट्रात कशा कशा प्रकारे राबवली जाते, कारण हल्ली ह्या योजने योजनेचं खूपच लाडकी बहीणप्रमाणेच ही योजना ही खूपच गाजत आहे. कारण ऑनलाईन नोंदणी ह्या योजनेची होत आहे. तुम्ही Maharashtra solar energy development agency किंवा केंद्र सरकारच्या पोर्टलवर पोर्टलवर अर्ज करू शकता आणि या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. आता यामध्ये तुम्हाला सबसिडी योजना भेटत आहे, कारण सरकार सोलर पॅनल बसवण्यासाठी चाळीस टक्के पर्यंत सबसिडी देत आहे, ज्याचा खर्च कमी होतो. शेतकऱ्यांसाठी विशेष कमी किमतीत सोलर पंप उपलब्ध करून दिला जात आहे. यासाठी अर्ज प्रक्रिया कशी आहे तेही आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. आतापर्यंत हा व्हिडिओ पाहिला आहे तर नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ भेटेल. आवश्यक कागदपत्र काय आहेत या योजनेसाठी? आधार कार्ड, वीज बिल, जमीन मालकीचा पुरावा, शासकीय कार्यालय किंवा ऑनलाईन अर्ज भरणे याला योग्य आणि महत्त्वाचे आहे. योजनेची मंजुरी मिळाल्यानंतर तज्ज्ञ सोनल सोलर पॅनलची उभारणी करता येते. आता सेक्शन तीन मध्ये पाहूया सोलर पॅनलचा तुमच्यासाठी कसा फायदा होणार आहे. वीज बिल कमी होणार आहे, याची तुलना शेतकऱ्यांना भरपूर फायदा होणार आहे. ज्यांच्या अनेक मोठ्या एच पीच्या मोटर्स असतात त्यांना देखील बिल माफ असणार आहे, बिल कमी होणार आहे. तुम्हाला वाटत असेल ही योजना तुमच्यासाठी कशी फायदेशीर आहे, तर वीज बिलामध्ये मोठी भरमसाठ बचत होणार आहे. कारण कमी देखभालीचा खर्च, वीस ते पंचवीस वर्ष टिकाऊ ऊर्जा स्रोत, पर्यावरण पूरक ऊर्जा वापरात वाढ होणार आहे या गोष्टीद्वारे. कारण लाईट बिल जास्त येईल म्हणून आपण वापर जास्त करत नसतो विहिरीवरती, पण या सोलर पॅनलद्वारे तुम्ही कितीही वापर करा पण कमी बिल येणार आहे. काही गोष्टी लक्षात ठेवा, काही गोष्टी सोलर पॅनलचे अनेक फायदे आहेत. जर तुम्ही विजेचा खर्च कमी करून पर्यावरण वाचवायचं ठरवलं असेल ना, तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. शेवटपर्यंत पहा, तुम्हाला शंका क्लिअर करा तुमच्या. चला तर आपण सुरुवात करूया. सेक्शन नंबर पुन्हा एकदा मी एक घेते. सोलर पॅनल योजनेचा उद्देश काय आहे पुन्हा एकदा आपण जाणून घेऊया थोडक्या शब्दामध्ये. सरकारच्या योजनांचा उल्लेख करणारे हे योजना आहे. मित्रांनो, भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रात सोलर पॅनल योजनेसाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले जात आहेत. योजनेमागचे मुख्य उद्देश आहे शासनानं कमी बिलामध्ये आणि वीज बिल माफीमध्ये पूरक आपल्याला अशा गोष्टी देण्यासाठी ही योजना राबवली जात आहे. परण्या पर्यावरणाने ही ऊर्जा निर्माण करणे, ग्रामीण भागातील विजेची मागणी पूर्ण करणे, शेतकऱ्यांसाठी वीज उपयुक्त बनवणे, वीज उत्पादनासाठी खर्च कमी करणे. आणि सेक्शन दोन मध्ये आपण पाहणार आहोत सोलर पॅनलचे मुख्य फायदे. सोलर पॅनल्स बसवताना वीज बिलाचे उदाहरण म्हणजे आपण घ्यायचं म्हटलं तर सोलर पॅनल वापरण्याचे खूप मोठे फायदे आहेत. यामधील महत्त्वाचा फायदा हा आहे की आपण तो जाणून घेऊया नक्की काय फायदा आहे सोलर पॅनल बसवण्याचा. वीज बिलात तर बचत होतच आहे, अनेक जण या योजनेचा लाभ घेत आहेत. सोलर पॅनल लावल्यावर तुम्हाला आपल्या वीज बिलात मोठी बचत करता येते. एकदा खर्च केल्यावर अनेक वर्षासाठी वीज मोफत मिळत आहे. बघा माझ्या लाडक्या बहिणीनो भावानो, एकदाच तुम्हाला खर्च करायचा आहे, त्यातही चाळीस टक्के अनुदान शासन देत आहे. सबसिडीचा फायदा कसा होत आहे हेही आपण जाणून घेऊया. सरकारकडून सोलर पॅनल लावण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये सबसिडी तुम्हाला दिली जाते. घरगुती वापरासाठी वीस टक्के ते चाळीस टक्केपर्यंत सबसिडी दिली जाते. शेतीसाठी सोलर पंप, कमी देखभाल खर्च लागणारा सोलर पॅनल टिकाऊ असतात आणि त्यांचे देखभाल खूप कमी खर्चात केली जाऊ शकते आणि जास्त काळ त्या गोष्टी टिकू शकतात. तर या योजनेचा आपला लाभ कायमस्वरूपी होणार आहे. पर्यावरणपूरक ऊर्जा स्रोत आहे. सौर ऊर्जेचा वापर हा कार्बन डायऑक्साईड सारख्या प्रदूषणमुक्त वायूची निर्मिती टाळतो प्रियानो.
आणि जवळपास पंचवीस वर्षाचा आयुष्यकाल, एकदा सोलर पॅनल लावले की तुम्हाला वीस ते पंचवीस वर्ष चिंता करावी लागणार नाही, कारण वीज तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार आहे. ही तुम्ही योजनेचा या जर फायदा घेतला, सोलर पॅनल जर तुमच्या छतावरती बसवलं किंवा शेतामध्ये बसवलं तर वीस ते पंचवीस वर्षाची कटकट जाणार आहे. ग्रीडला अतिरिक्त ऊर्जा तुम्हाला स्रोत मिळणार आहे. जर तुमच्याकडे जास्त वीज वापर असेल तर तुम्ही कंपनीला पैसे देऊन मोठ्यातलं मोठं सोलर घेऊ शकता आणि तुमच्या सर्व गरजा विजेच्या पुरवू शकता. शेतकरी, व्यापारी, घरातील लोक या लोकांना ह्या सोलर पॅनलचा अधिक फायदा होणार आहे. तर अधिक अधिक लोकांनी या सोलर पॅनलच्या योजनेचा फायदा घेऊया. जसं लाडकी बहीण योजनेचा आपण फायदा घेतला, प्रत्येक एका लाभार्थ्यांनी हा फायदा घेतला, तसा हाही प्रत्येक एका शेतकऱ्याने आपण फायदा घेऊया. सोलर पंप उपलब्ध आहेत, गृहोपयोगी घरगुती विजेचा खर्च कमी होतो, व्यवसाय कारखान्यामध्ये वीज लागते, खर्चात बचत होऊन नफा वाढू शकतो. सेक्शन चार बघूया. वापरासाठी काही आपण काही गोष्टी आहेत त्या आपण करूया. तुम्हाला योजना वापरायची असेल, काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काही महत्त्वाच्या टिप्स, काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला माझ्या मते सांगेल. सोलर पॅनल लावण्यासाठी अधिकृत कंपन्यांची मदत घ्या. अशा बोगस कंपन्याही आल्या आहेत, मार्केट वाढत आहे, कॉम्पिटिशन आहे सोलर पॅनलमध्ये, त्यामुळे कंपनीची गॅरंटी घ्या. अर्ज करताना सर्व कागदपत्रे तयार ठेवा. सरकारच्या सबसिडी योजनेची संपूर्ण माहिती घ्या. सोलर पॅनलवर पडणारा सूर्यप्रकाश हा खूप महत्त्वाचा आहे आणि खूप चांगला आहे. सोलर पॅनल्समुळे तुम्हाला विजेच्या खर्चात तर बचत होणार आहे, पर्यावरणात संरक्षण आणि दीर्घकालीन नफा मिळणार आहे. आजच सोलर पॅनल योजना निवडा आणि विजेवर बचत करा. अर्ज भरण्यासाठी सर्व कागदपत्रे तयार ठेवा आणि या योजनेचा लाभ घ्या. वेळेवर अर्ज करा, कारण सबसिडी ही मर्यादित काळासाठीच असते. कारण ज्यावेळी योजना नव्याने निघते त्यावेळी योजनेचा लाभ घेतलेला चांगला, कारण पुन्हा काही गोष्टी काही अटी वाढत असतात. अधिकृत वितरकाकडूनच सोलर पॅनल्स विकत घ्या. तर मित्रांनो, सोलर पॅनल योजना ही पर्यावरण वाचवण्यासोबतच तुमचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. तर आजच अर्ज करा. सोलर एनर्जीच्या माध्यमातून तुमचा विजेचा खर्च कमी करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच आवडला आहे, तर लाईक करा, शेअर करा आणि असे जे शेतकरी माझे भाऊ आहेत अशापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पोहोचवा आणि या योजनेचा लाभ तळागाळापर्यंत घेऊन देण्यासाठी एकमेकाला सहकार्य करा.
चला इथेच थांबू, पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गोष्ट घेऊन भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.